नुसती पूजा करायची म्हणून करायची असते का? नाही, त्याच्या मागे काहीतरी शास्त्रीय कारण असतं. बघा, वास्तू बांधल्यानंतर त्या वास्तूची पूजा करायची असते. त्याचं कारण असं आहे, या वास्तुपुरुष जो असतो त्या वास्तुपुरुषाच्या नावाच्या राक्षसाने महातप केलं आणि तप केल्यानंतर ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतल्यानंतर या ब्रह्मदेवाने या वास्तुपुरुषापुढे आले, प्रसन्न झाले आणि त्या वास्तुपुरुषाला म्हणू लागले, माग तुला काय मागायचंय ते. या वास्तुपुरुषाची तपश्चर्या एवढी झाली होती की ब्रह्मदेवापेक्षाही त्याला जास्त श्रेष्ठत्व येऊन गेलं. तुमच्यापेक्षा जास्त तपस्वी मी आहे, त्याच्यामुळं तुम्हालाच काय मागायचं ते मागून घ्या. कोण म्हणाला? वास्तुपुरुष म्हणाला. आणि तुम्हालाच काय मागायचं तर मागून घ्या. आणि ब्रह्मदेवालाही हेच पाहिजे होतं की उन्मत्त जर एखादा राक्षस झाला तर त्याचा विनाश केला पाहिजे, म्हणून ब्रह्मदेवाला सुद्धा हेच पाहिजे होतं. तर ब्रह्मदेवाने मागितलं, मला तुमच्या शरीरावरती शंभर यज्ञ करण्याची परवानगी द्या. शंभर यज्ञ करण्याची परवानगी वास्तुपुरुषाकडे मागितल्याबरोबर या वास्तुपुरुषालाही शब्द पूर्ण करावा लागला. या वास्तुपुरुषाने सुद्धा सांगितलं, यज्ञ करू शकता. शरीरावरती शंभर यज्ञ केल्यानंतर शरीर राहील का? या वास्तुपुरुषाच्या शरीरावरती शंभर यज्ञ करण्यात आले आणि शंभर यज्ञ केल्यानंतर वास्तुपुरुष घायाळ झाला, मरणार तटी टेकला, आता मरणार. शेवटी शेवटी ब्रह्मदेव म्हणाले, तुझ्या या शब्दावरती आणि तू आम्ही मागितल्याबरोबर तू शंभर यज्ञ तुझ्या शरीरावर शरीरावरती करून दिले, तर या शंभर यज्ञ करून दिले तर त्याच्या बदली तुला काय मागायचं तर माग. वास्तुपुरुष म्हणला, या सृष्टीवरती, या मृत्यू लोकावरती मला असं कुठेतरी स्थान द्या का तिथे मला राहता आलं पाहिजे. मग ब्रह्मदेवाने सांगितलं, ज्या घरामध्ये वास्तुशांती नाही होणार तिथे तुला राहण्याची परवानगी. म्हणून आपण घालतो वास्तुशांती. बघा, वास्तुपुरुषाची आपण पूजा करतो आणि त्याला एका कोपऱ्यामध्ये नेऊन काय करतो, पुरतो. तुम्ही घर बांधले की नाही? बांधले ना? मला बांधायचे अजून. विठ्ठला विठ्ठला.
या वास्तुपुरुषाला एका कोपऱ्यात पुरलं जातं आणि त्याला बघा, ज्या घरामध्ये वास्तुपुरुष त्याची कटकट केव्हा चालू करतो, ज्या घरामध्ये सुख शांती मान नांदत नसेल, लक्ष्मीची कटकट म्हणजे महिला कटकट करत असतील, तो वास्तुपुरुष त्यांच्यात प्रवेश करतो आणि मग तांडव करतो. बर का? आमच्या वहिनी साहेब बसल्या का नाही इथं? नाही बसले वाटत. हा वास्तुपुरुष ती वास्तू बांधल्यानंतर तिथे त्याला पुरलं जातं आणि पुरल्यानंतर तो बघा त्या घरामध्ये कधीही कटकट करायची नसते, भांडण तंटा करायचा नसतो, आरडा ओरडा करायचा नसतो, बर का? म्हणून ही केली जाते वास्तुशांती. विठाल विठाला. बघा, आपण अभंगाच्या दिशेने वळणार आहोत, परंतु या जीवनामध्ये बघा माणसाला मुख्यतः तीन गरजा सांगितलेल्या आहेत.